सरकारच्या कामकाजात नियमितपणा यावा ही नागरिकांची आणि आरोग्यमंत्री म्हणून माझी अपेक्षा आहे. एखादी गोष्ट योग्य व्हावी ती सांगितली तर बिघडणार नाही. त्यामुळे आनंद व्यक्त करण्यापेक्षा नियमाप्रमाणे आणि लोकहिताचे व्हावी यासाठी प्रत्येकाने आग्रह केला पाहिजे. तर राज्यात सध्या उन्हाचा तडाखा वाढला असून राज्यातील अनेक शहरांमध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली असल्याने प्रत्येकाने आरोग्याची काळजी घेण्याचे देखील ते म्हणाले.
खरं तर सरकारच्या सगळ्या कामकाजामध्ये योग्य आणि नियमितपणानं काम व्हावं ही अपेक्षा साहजिकच सर्व नागरिकांची आणि आरोग्यमंत्री म्हणून माझी आहे. मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट योग्य पद्धतीनं व्हावी यासाठी एखादी गोष्ट जर सांगितली तर काही बिघडणार नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये आनंद व्यक्त करणं, दुःख व्यक्त करणं याच्यापेक्षा प्रत्येक गोष्ट ही नियमाप्रमाणे व्हावी, लोकहिताची व्हावी यासाठी प्रत्येकानंच आग्रह धरला पाहिजे.
खरं तर महाराष्ट्रात हीट वेव्हचं सध्या वातावरण सुरू आहे. नागरिकांना काय आवाहन कराल किंवा कशा संबंधी तुम्ही?
उन्हाळा पडला आहे, उन्हाची तीव्रता जास्त आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक पद्धतीनं आपल्या फॅमिली डॉक्टरांच्या सल्ल्यानं प्रत्येक नागरिकांनी घ्यावी एवढीच विनंती मी सर्वांना करतो.